नमस्कार मित्रो हो मित्रो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे 17व्या हप्त्याची, की PM किसान योजनेचा 17वा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित केला जातोय. कारण मित्रो हो, लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, आचारसंहिता लागलेल्या आहेत, त्यामुळे PM किसान योजनेचा 17वा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एप्रिलमध्ये येणार का, नेमका कधी येणार, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात PM किसान योजनेचा 17वा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येऊ शकतो. तर मित्र हो, केंद्र सरकारतर्फे PM किसान योजना जी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना म्हणून राबवली जाते, या योजनेअंतर्गत वर्षाला 6,000 रुपये 3 हप्त्यांमध्ये 2-2 हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ऑनलाईन DBT अंतर्गत वितरित केले जातात. मित्रो हो, दरवर्षी जसं आपलं आर्थिक वर्ष सुरू होतं त्या वर्षानुसार पहिला हप्ता जो आहे प्रत्येक वर्षाचा पहिला हप्ता म्हणजे आर्थिक वर्षानुसार मी आपल्याला सांगतोय, लक्षात घ्या. जो आता 2024-25चा आर्थिक वर्ष नवीन सुरू झालेला आहे, या आर्थिक वर्षानुसार एप्रिल ते जुलै या महिन्यामध्ये पहिला हप्ता वितरित केला जातो. त्यानंतर दुसरा हप्ता जो आहे ते ऑगस्ट ते नोव्हेंबर या महिन्यामध्ये वितरित केला जातो. त्यानंतर तिसरा हप्ता जो आहे तो डिसेंबर ते मार्च या कालावधीमध्ये मित्र हो वितरित केला जातो. त्याप्रमाणे मित्र हो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 28 फेब्रुवारी 2024 रोजी वितरित करण्यात आलेला आहे. आता 17वा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित केला जातो? आता आर्थिक नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, तर एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा 17वा हप्ता वितरित केला जाणार का? तर मित्र हो, दर 4 महिन्यानंतर आपल्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा हप्ता वितरित केला जातो. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये मित्रो आपल्याला PM किसान योजनेचा 16वा हप्ता हा वितरित केलेला आहे. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी आपल्याला हा 16वा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आता 17वा जो हप्ता आहे तो मित्रो हो आपल्याला मागील PM किसान योजनेच्या हप्त्यानुसार पाहिलं तर दर 4 महिन्यानंतर आपल्याला हप्ता वितरित केला जातो. त्याप्रमाणे जून महिन्यामध्ये मित्रो आपल्याला PM किसान योजनेचा 17वा हप्ता हा वितरित केला जाण्याची शक्यता आहे. आता जून महिन्यामध्ये मित्रो हो 9 जून पर्यंत आचारसंहिता लागू आहे, त्यामुळे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यानंतर म्हणजे साधारण दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये PM किसान योजनेचा 17वा हप्ता हा वितरित केला जाऊ शकतो. पण मित्रो हो, अधिकृतरित्या केंद्र सरकारकडून या संदर्भात दुजोरा देण्यात आलेला नाही आहे, अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही आहे. मित्रो, या संदर्भात केंद्र सरकारकडून जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. पण मित्रो, बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलेला होता, बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट्सद्वारे विचारलेलं होतं, मेसेजद्वारे विचारलेलं होतं की pm किसान योजनेचा 17वा हप्ता नेमका कधी वितरित केला जाईल. तर या संदर्भात मित्रो ही अपडेट, ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.